जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई मोहन पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई मोहन पानवे यांचा वाढदिवस सामाजिक कार्यक्रमातून साजरा करण्यात आलाय. जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे हे भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार होते. त्यांनी निवडणूक काळात भिवंडी ग्रामीण परिसरात आश्वासनं दिली होती. त्याची पूर्तता मोनिका पानवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत केली जाते आहे. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून मागील पंधरा वर्षांपासून करत असलेली कामं शिक्षण, स्वयंरोजगार, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या पुस्तक, दप्तर, तर गृहिणींसाठी शिवण क्लासेसचे ब्युटी पार्लर, मेहंदी क्लासेस आदी गृहिणींसाठी रोजगार म्हणून काही कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.